मकरसंक्रांती, संक्रांतीचे फल. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण पक्ष 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 सायंकाळी 4:54 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालात द्यावायचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावे. किंक्रांत करिदिनी बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आहे. संक्रांतीमध्ये वर्जकर्मे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीचे धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. जन्म नक्षत्रावरून संक्रांतीची शुभाशुभ फले. नक्षत्र आद्रा, पुनर्वसू आणि पुष्य या नक्षत्राला प्रवास घडणार आहे. आश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, हस्त, चित्रा यांना भोग आहे. नक्षत्र स्वाती, विशाखा, अनुराधा यांना आहे व्यथा, तर ज्येष्ठा, मूळ, पूर्व आषाढ, उत्तर आषाढ, श्रावण, धनिष्ठा यांना आहे वस्त्रलाभ. शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा यांना आहे द्रव्यनाश, तर रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी आणि मृग यांना आहे विपुल धन. मकर संक्रांत. तसं पाहिलं तर संक्रांत दर महिन्याला येते. जसे महिने 12 तसे राशी 12. सूर्य एका राशीत एक महिना असतो. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे याला संक्रमण असे म्हणतात. मकर राशीवर सूर्य आला की मकर संक्रांत आणि कर्क राशीवर सूर्य आला की कर्क संक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. त्या दिवशी तीळ लावलेली भाकरी, भरीत, दाण्याच्या उसळी वगैरे पदार्थ खाण्याचा प्रघात आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. त्या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ केला जात नाही. तर संक्रांतीचा सण भारतात सर्वत्र साजरा केला जातो. सौराष्ट्रामध्ये या सणाच्या दिवशी पतंग उडवण्याचा खास कार्यक्रम आयोजित केलेला असतो. तेथे या सणाला उत्तराण असे म्हणतात. उत्तर प्रदेशात या सणास खिचडी असे म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी समुद्र जवळ असेल तर समुद्र स्नान करावे, समुद्र जवळ नसेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करावे. देवाला तांदूळ, तीळ व्हावेत. मुलीचे लग्न झाले असल्यास पहिल्या वर्षी संक्रांतीला तेल, जिरे, मीठ, कापूस हे जिन्नस सुवासिनींना देण्याची चाल आहे. या दिवशी ऊस, हळकुंडे, फळे इत्यादी उपयोगी गोष्टी लुटण्याची चाल आहे. सायंकाळी आपल्या इष्टमित्रांच्या भेटी घ्याव्यात आणि तिळगुळ किंवा हलवा देऊन तिळगुळ घ्या नि गोड बोला असे म्हणावे. या सणाद्वारे एकमेकांचा स्नेह वाढवावा ती प्रमुख भावना आहे. या दिवसापासून रोजच गोड बोलावे आणि गोड वागावे. स्त्रियांनी हळदी कुंकवाला अनेकांना बोलून उत्तमोत्तम विचारांची पुस्तके भेट रूपाने द्यावीत.